चला तर आज आपण मस्त अशी ulidachya olya danyachi bhaji करणार आहोत आणि सोबतीला मस्त चुलीवरच्या गरमागरम bhakari. तर बाजारात म्हणा किंवा शेतामध्ये आता उडदाच्या आणि मुंगाच्या शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे मी काही उडदाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, ह्या नवरोबाने बाजारातूनच आणल्या होत्या. तर आता बऱ्याच जणांना उडदाच्या शेंगा म्हणजे माहिती नसेल तर त्यांच्यासाठी आपण जो डोस्यामध्ये डाळ वापरतो किंवा मेंदूवड्यामध्ये ती जी डाळ आहे ती यापासूनच बनवली जाते. तर इथे सगळे दाणे मी यामधले काढून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला काही 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. सोबतच 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे. सुरुवातीला कढईमध्ये मिरच्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि ह्या थोड्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजून झाल्या की लगेच आपण जे दाणे काढले होते उडदाच्या शेंगांमधले ते यामध्ये घालून घ्यायचे. सोबतच लसूण घालायचा आणि आपल्याला हे दाणे आता छान असे परतून घ्यायचे आहे. तर उडदाचे जे दाणे आहेत चांगले छान असे परतून घ्यायचे जेणेकरून भाजीला चांगली चव येते. सोबतच त्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालायचा, हा सुद्धा मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचा. तर आता इथं बघू शकाल थोड्या वेळातच आपले जे दाणे आहे सगळे व्यवस्थित परतून झालेले आहेत. दाणे आता आपल्याला खाली काढून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचे जेणेकरून हे थंड होतील. थंड झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकाल सगळं जे आपलं वाटण आहे हे थंड झालेलं आहे. आता पाट्यावरती आपल्याला छान याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं आणखी जिरं घालणार आहे. थोडंसं जिरं घालायचं आणि थोडंसं किंचित पाणी घेऊन आता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं, जर गरज वाटली तर अगदी थोडंसं किंचित पाणी घ्यायचं आणि याचं थोडंसं जाडसर असं वाटण बनवून घ्यायचं. जास्त बारीक पण करायचं नाही आहे, अगदी थोडंसं जाडसर ठेवायचं. चला तर आता या पद्धतीने सगळे दाणे आपण वाटून घेऊ. तर इथे बघू शकाल सगळे दाणे छान मी असे थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या पद्धतीने सगळं वाटण करून घ्यायचं. नंतर कढईमध्ये इकडे थोडंसं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्तीचंच घालायचं, तेलामध्ये ही भाजी छान लागते. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि छान यामध्ये हे परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये मसाला वगैरे घालायची गरज नाही आहे. मसाला न वापरताच ही भाजी आपण आज बनवणार आहोत. तर सुरुवातीला ना हे वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर ओल्या मुगाच्या दाण्याची भाजी पण अशीच बनवतात, ती सुद्धा यासारखीच बनवतात आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकाल आता आपलं जे वाटण आहे छान परतून झालेलं आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी नाही घालायचं, अगदी थोडंसं किंचितच घालायचं आहे. तुम्ही जर या भाजीसोबत पोळ्या बनवत असाल तर रस्सा जो आहे थोडासा दाटसरच ठेवायचा आणि bhakari बनवत असाल तर थोडासा पातळसर ठेवायचा. थंड झाल्यानंतर ही भाजी आणखीनच दाटसर होते. तर इथे बघू शकाल यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. भाजी मी इथे थोडीशी पातळसरच ठेवणार आहे कारण मी सोबतीला bhakari बनवणार आहे.
तर इथे गरजेनुसार मी पाणी घालून घेतलेलं आहे. भाजीला छान एक अशी मस्त उकळी आणून घ्यायची. तर इथे बघू शकाल भाजीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये थोडासा बारीक कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा. तर इथे आपली मस्त अशी ulidachya olya danyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर आता यासोबत खाण्यासाठी मी भाकरी बनवणार आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर ही भाजी आज खास नवरोबाच्या फरमाईशवरून होत आहे. त्यांना खूप जास्त आवडते ही भाजी आणि सोबतीला भाकरीसुद्धा, म्हणून आज खास त्यांच्या फरमाईशवरून मस्त अशी ulidachya olya danyachi bhaji बनवली आणि सोबतीला भाकरी. तर इथे छान अशी मी भाकरी बनवून घेत आहे. गावाकडे रात्रीच्या जेवणात सहसा करून भाकरीच बनवल्या जातात आणि आवडीने खाल्ल्यासुद्धा जातात. आम्ही पण नेहमी भाकरीच बनवतो आणि खातो. तर आजसुद्धा मी भाकरीच बनवणार आहे. तर इथे मी छान अशा भाकरी बनवून घेते. तर भाकरी बनवण्याच्या पण खूप साऱ्या पद्धती आहे. कुणी हातावरच्या बनवतात, कुणी थापून. तर मी आज मस्त अशी थापूनच बनवणार आहे. तर इथे छान अशी भाकरी बनवून घेते. तर बऱ्याच प्रकारच्या भाकरी बनवल्या जातात. ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, कळण्याच्या भाकरी. पण आम्ही ज्या भागात राहतो ना इथे जास्त करून ज्वारीच्याच भाकरी बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. तुम्ही कुठल्या भाकरी बनवता आणि खातात कमेंट करून नक्की कळवा. तर इथे छान अशी भाकरी मी थापून घेतली. तव्यावरती घालून आपल्याला याला वरच्या साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी नाही लावायचं, अगदी थोडंसं किंचित लावून घ्यायचं आणि मग थोड्या वेळानं भाकरी आपल्याला लगेचच पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडनं पण थोडीशी शेकून घ्यायची. नंतर मग आपल्याला विस्तवावरती छान अशी भाकरी ही शेकून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी आणि भाकरी दोन्हीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. इथं बघू शकाल तुम्ही आपल्या भाजीला खूप छान अशी मस्त अशी तर्री आलेली आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. अशी तेलामध्येच ही भाजी बनवायची आणि छान अशी चव लागते. तर इथे मस्त असं गावाकडचं साधंसुधं रात्रीचं जेवण बनवून तयार आहे. जेवणामध्ये मस्त चुलीवरची ulidachya olya danyachi झणझणीत अशी भाजी बनवली आहे आणि चुलीवरच्याच गरमागरम भाकरी. सोबतीला मोड आलेली थोडीशी मटकी घेतलेली आहे, लोणचं आणि मस्त इथे आंबाडीची चटणी बनवली होती मी, ते सुद्धा घेणार आहे. याचा व्हिडिओ पण पोस्ट केलेला आहे, जाऊन नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.